हॅलो.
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 हा, PI पुजारी.
हां बोला साहेब.
पुजारी भाईसाहेब जाधव बोलतोय, बहुजन युथ पॅंथर राष्ट्रीय अध्यक्ष.
हां बोला साहेब.
त्या खैरनारच्या संदर्भात 10-15 दिवस होऊन त्याला मारहाण झाली.
हो.
त्या संदर्भात आता मगाशीच गुन्हा दाखल झाला.
हो.
आता काय आरोपींवरती कारवाई काय, कसं काय?
आरोपी कारवाई करून टाकू ना. ते तपास पथक नेमलेलं आहे. तपास.
नाही, ठीक आहे, तपास अजून नेमलेले आहात, परंतु आता गुन्हा दाखल करायलाच एवढे दिवस गेले,
हो हो.
त्यासाठी आम्हाला सगळ्यांना पुढाकार घ्यावा लागला.
हो.
पण आता आरोपींवरती कारवाई केव्हा आणि कधी होणार? त्यांच्यावरती पण आरोपींवरती कारवाई पण 10-15 दिवसांनी होणार काय?
नाही नाही, कसं आहे ऐका ना साहेब, फिर्यादी आहे ना, फिर्यादीच उशीर आले.
त्यासाठी आधी काय तुम्ही SP. हा बोला बोला बोला.
आम्ही त्या फिर्यादीने विचारलं तुम्ही तात्काळ आमच्याकडे का नाही आले म्हणून. ते म्हणले साहेब आम्ही घाबरलो होतो म्हणून आज आलो.
नाही, घाबरलं म्हणजे आता नाही, ठीक आहे.
मग आता याच्यात आमची काय चूक आहे? परंतु आम्ही लगेच फास्ट दाखल करून घेतला आणि तपास सुरू केलाय लगेच.
नाही नाही, आता हे तक्रार दाखल होण्यासाठी सुद्धा आम्हाला तिकडे बोलावं लागलं, त्याबद्दल ठीक आहे, हरकत नाही, ते त्यांची चुकी झाली.
नाही तुम्ही त्यांना विचारा आमची काय चूक आहे.
ऐका ना, नाही
आम्ही लगेच तात्काळ दाखल करून घेतली ते आल्याबरोबर सकाळी.
नाही, फिर्यादींचं म्हणणं होतं की फिर्यादी आधी सुद्धा आले होते की आपल्या कॉन्स्टेबल लोकांनी त्यांना ज्या प्रकारे, ठीक आहे, तो विषय मला वाढवायचा नाही, परंतु माझी एक आपल्याला विनंती आहे, ते झालं ते झालं, आता विषय आणखी पुढे वाढला तर सगळे गोत्यामध्ये येते.
हो हो. नाही नाही, विषय वाढायचं काही कारण नाहीये.
ऐका ना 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 मी ऐका ना ऐका ना जबाबदार, ऐका ना ऐका ना पुजारी साहेब, जबाबदारीनं बोलतोय.
आम्ही कायदेशीरपणे तपास चालू आहे आणि फिर्याद दाखल करून घेतलेली. हा बोला.
आपल्या काही कॉन्स्टेबल लोकांनी जो गलथान कारभार केला किंवा काय केलं त्या गोष्टीबद्दल तर मला त्याबद्दल बोलायचं नाही.
हो
आज गुन्हा दाखल झाला, माझी आपल्याला विनंती आहे की 2 दिवसामध्ये 48 तासाच्या आत आरोपींवरती कारवाई झाल्या पाहिजे.
हो करून घेतो मी. ठीक आहे ना.
आपली जेवढी यंत्रणा असेल कामाला लावा त्या साल्यांना, कारण त्या प्रकारे त्यांनी मारलंय.
हो लावलेले.
आणि एवढं जबाबदारीनं सांगतो की त्या साल्याने व्हिडिओ तो सगळ्याकडे हे केलेला आहे. हॅलो, त्यांनी तो व्हिडिओ प्रसारित सगळ्याकडे केला, म्हणजे सोशल मीडियापासून सगळीकडे तो व्हिडिओ व्हायरल केला त्या लोकांनी, त्या पोराला, मातंग समाजाच्या पोराला मारताना.
हॅलो. हा हे पहा साहेब, मी त्यांच्यावर कठोर कारवाई करतोय. सेक्शन पण कठोर लावलेले आहेत आणि 2 तपास पथकं नेमलेले आहेत.
नाही नाही, 363 3, yes I know, 363 लावण्यासाठी मजबूर आपण केलेलं आहे, ते मला पण माहिती आहे, कारण FIR लावायला सुद्धा मीच कारणीभूत आहे.
2 तपास पथक आहेत. हो
त्याबद्दल आता मी काय जास्त बोल म्हणजे हे करत नाही, परंतु हंबल रिक्वेस्ट, माझी विनंती आहे आपल्याला की तुम्ही तिथे जबाबदारीनं आणि तुम्ही वैयक्तिक लक्ष द्या.
हो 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 चालेल साहेब.
तुमचा कोण API असेल, तुमचा कोण PSI असेल,
वय हो हो.
त्यांना पुढे हे करू नका, तुम्ही स्वतः जबाबदारी हातात.
नाही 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 नाही, मी स्वतः लक्ष देऊन तपास चालू आहे.
यस यस यस, आणि तुम्ही स्वतः लक्ष घ्या आणि 48 आवर्स मध्ये, नाहीतर 49वा तास हा आमचा असेल, आम्ही शांत बसणार नाही.
हो
कारण जे मारहाण केले, अरे गुराढोराला कोण मारत नाही एवढं मारहाण.
हो नाही, ते आता त्यांनी एक तर हां बोला.
त्यांचा पुजारी साहेब, तुम्ही सुद्धा मागासवर्गीय आहात.
हो.
हा माज या साल्यांचा माज आहे ना, याला जातीचा माज आहे ना, याचा माज उतरायचं काम आता तुमचं आहे.
आम्ही कायदेशीर कारवाई आणि कठोर कारवाई करत आहोत.
यस यस, कारवाई झाल्या पाहिजे, कारण आता ही जबाबदारी तुमची आहे.
येस.
हे पूर्ण तुमच्या आम्ही हातात टाकले आता.
हो, बरोबर आहे, बरोबर.
ठीक आहे, 48 आवर्स लक्षात.
हो.